नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 4 BHK semi furnish flat, जो की आपल्या अमरावती परिसरमध्ये कॅम्प या ठिकाणी स्थित आहे. याचा सुपर बिल्टअप एरिया आहे जवळपास 1300 ते 1400 स्क्वेअर फूट आणि प्लॉट साईज जवळपास 1000 स्क्वेअर फूट. खूप छान आणि सुंदर लोकेशनमध्ये हा ग्राउंड फ्लोअर फ्लॅट 80 लाख रुपयेमध्ये विक्री आहे. 4 BHK आहे आणि दोन स्टोर रूम आहे खूप मोठ्या मोठ्या आणि जवळपास दोन्ही बाजूला या फ्लॅटला लागून गार्डन आहे. कॅम्प परिसरमध्ये सुंदर लोकेशनमध्ये हा फ्लॅट आहे. बघू शकता, सुंदर असे झाडं, कुंड्या, तुळस, ओपन स्पेस आहे, ज्या ठिकाणी आपण फोर व्हीलर पार्किंग पण करू शकतो. घरात आलो असता सुंदर असा हॉल विथ POP, दोन बेडरूम, किचन, जवळपास सगळं घर हे फुल फर्निश आहे आणि या इमारतीला बांधून जवळपास 15 ते 20 वर्ष झालेले आहे आणि हा फ्लॅट कॅम्प परिसरमध्ये असल्यामुळे याची किंमत 80 लाख रुपये घरमालक सांगत आहे, पण बैठकीमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. हा जवळपास 4 BHK फ्लॅट आहे. मोठा फ्लॅट आहे आणि जवळपास पूर्ण फर्निश आहे. कॅम्प परिसरमध्ये अगदी कलेक्टर ऑफिसला लागून हा फ्लॅट आहे आणि हा फ्लॅट ग्राउंड फ्लोअरला आहे. जर कोणाला रिसेल फ्लॅट कॅम्प परिसरमध्ये विकत घ्यायचा असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता, या व्हिडिओमध्ये सुंदर असं लोकेशनमध्ये स्थित फ्लॅट आहे हा. जवळपास फुल फर्निश, तीन ते चार या ठिकाणी संडास बाथरूम आहे. Separate car parking, borewell area, location खूप छान आहे. तर हा फ्लॅट विकत घेण्यासाठी आम्हाला कॉल करा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. धन्यवाद.